नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Prayagraj मध्ये महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली आहे. या महाकुंभ मेळ्याला लाखो भाविकांनी गर्दी केली. विविध आखाड्यातील संत संगमाच्या काठावर पोहोचलेत आणि महाकुंभाच्या सौंदर्यात भर घालण्यात आली. या दरम्यान निरंजनी आखाड्याला मिरवणुकीत एका साध्वीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या साध्वीचं वर्णन महाकुंभातील सर्वात सुंदर साध्वी म्हणून केलं जात आहे. साध्वीचा व्हिडिओ अनेकांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. ही साध्वी दुसरी तिसरी कोणी नसून harsha richhariya आहे. तिचे इंस्टाग्रामवर 7.5 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहे. हर्षाने व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीला सांगितलं आहे की ती निरंजनी आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलाशानंद गिरीजी यांची शिष्य आहे. हर्षा यांचं अकाउंट पाहिलं तर हे स्पष्ट होतं की तिच्या इंस्टाग्रामवरून बहुतेकदा धार्मिक आणि आध्यात्मिक विषयांवर कंटेंट शेअर करते. तिचं सोशल मीडिया प्रोफाईल देखील वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओनी भरलेलं आहे. हर्षा रिचारियाचे जुने व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. विशेषतः तिचा एक व्हिडिओ ज्यामध्ये ती रथावर स्वार होऊन महाकुंभात प्रवेश करताना दिसत आहे. तो व्हिडिओ सोशल मीडियावर आणि युट्यूबर्सचं लक्ष वेधून घेत आहे. या दरम्यान एका युट्यूबरने तिला विचारलं आहे की इतकी सुंदर असूनही तिने साध्वी होण्याचा निर्णय का घेतला. त्यानंतर harsha richhariya हिने सांगितलं की सर्वात सुंदर साध्वी म्हणून सोशल मीडियावर ती चर्चेचा विषय बनली आहे. हर्षा रिचारियाने सांगितलं की ती उत्तराखंडची आहे आणि साध्वी होण्यापूर्वी ती सामान्य जीवन जगत होती. 2 वर्षापूर्वी ती सात्वनाच्या शोधात निघाली होती आणि ती साध्वी बनली आणि तिथून पुढे तिचा धार्मिक प्रवास सुरू झाला. हर्षाने म्हटलं आहे की महाकुंभ हा एक ऐतिहासिक आणि भव्य कार्यक्रम आहे. प्रत्येक हिंदू आणि सनातनीने त्यात सहभाग घेतला पाहिजे. 144 वर्षानंतर महाकुंभाचं आयोजन होत असल्याने त्याच्यासाठी हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा असल्याचं म्हटलं जात आहे. हर्षा साध्वी झाल्यानंतर तिचे जुने व्हिडिओ आणि सोशल मीडियावर काही फोटो व्हायरल व्हायला लागले. अनेक युजर्सनी असा दावा केला की हर्षाचं साध्वी होण्याचं विधान खोटं आहे, तर काहींनी असा आरोपही केला की ती एक कंटेंट क्रिएटर आणि इन्फ्लुएन्सर आहे, जी फक्त प्रसिद्धी आणि लोकप्रियतेसाठी साध्वी असल्याचं भासवते. तर एका युजरने असं म्हटलं आहे की हर्षा 2 महिन्यापूर्वी एका कार्यक्रमाचं आयोजन करत होती आणि ती अचानक साध्वी कशी बनली. हर्षाच्या इंस्टाग्रामवर तिची जीवनशैली, तिचे धार्मिक प्रवास आणि तिचा मेकअपचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तिच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरही कंटेंट धार्मिक असतो, परंतु त्यात मेकअप आणि शो होस्टिंग सारख्या विषयांचाही समावेश असतो. काही वापरकर्त्यांनी याला सनातन धर्माचा अपमान असल्याचंही म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.